नमस्कार मित्रांनो, आपण फ्लॅट घेऊन आलो आहे, ते बी two B H K. Concept अशी आहे मित्रांनो का आपण एका फ्लोअरला फक्त दोनच फ्लॅट केलेले, एक इकडच्या बाजूला एक इकडच्या बाजूला, दोन असे. तर एकूण पाच मजली, त्याच्यामुळे दहा फ्लॅट आहे. प्रत्येकाला अलोकेटेड पार्किंग दिलेली आहे, एकदम चांगल्या पद्धतीची पार्किंग आहे. प्रत्येकाला अलोकेटेड आहे, म्हणजे कोणाचं कोणाचं मिक्सअप नाही. यायला जायला रस्ता सोफिस्टिकेटेड आहे. शेजारी ओपन स्पेस आहे. त्याचबरोबर दोनच फ्लॅट आहे, आठशे दहा स्क्वेअर फूटचा आहे आपण दिलेलं आहे. त्याची प्राईस फक्त आपण तीस लाख कोट केलेली, तीस लाखात खरेदीसहित आहे. आता आपण त्याचं हे सांगतो तुम्हाला का त्याचं लोकेशन कुठे आहे. धात्रक फाट्यापासून जवळजवळ एक ते सव्वा किलोमीटरच्या अंतराच्या रेडियसमध्येच आहे. जे सांगतोय तेच आहे, काही जास्त लांब नाही. आणि लोकेशन आणि प्राईसच्या मानाने एकदम ओके. आता आपण त्याचा व्ह्यू घेऊ. आता आपण चाललो आहे मध्ये. मित्रांनो, आपण आता आलो आहे, आपण हॉलमध्ये आलेलो आहे. टू बी एच केचा फ्लॅट आहे. इथे आपल्याला पी ओ पी करून दिलेली आहे, फोर सिलिंग एकदम छान, लाईट फिटिंग सर्व करून दिलेलं आहे. हॉलची साईज पण मोठी दिलेली आहे, काही छोटी नाही. आणि थ्री टॅकर्स विंडो दिलेली, त्याच्याकडून आपल्याला व्हेंटिलेशनचं हे येणार. आपल्याला हॉल साईज मोठी पाहिजे होती म्हणून आपण बाल्कनी नाही दिलेली. इथे जे आहे ते तुम्हाला आत्ताच क्लिअर करून दिलेलं आहे. बरं आहे. आता आपण किचनकडे वळतोय मित्रांनो. किचनची साईज पण चांगली दिलेली आहे. किचन पाक एवढा मोठा किचन दिलेला आहे. किचनला बाल्कनी करून दिलेली मित्रांनो एक. त्याचबरोबर किचन ओट्याची हाईट पण चांगली आहे आणि इथं बी थ्री टॅकर्स व्हेंटिलेशनला छान आहे. नंतर स्टाईल पण चांगला लावून दिलेला आहे. आणि जो स्पेस भेटतो आहे आपण तो मोठा स्पेस आहे इथे. त्याचबरोबर इकडे आपल्याला एक बाल्कनी दिलेली आहे, म्हणजे त्याच्याकडून आपल्याला वॉशिंग मशीन जी आहे त्या गोष्टी इथे ठेवू शकतो या गोष्टीचं. आता आपण आलो आहे बेडरूमकडे. फर्स्ट बेडरूम आहे. फर्स्ट बेडरूमला बी इथं बाल्कनी टच दिलेला आहे. त्याचबरोबर रूमची साईज पण मोठी दिलेली आहे. फोर सिलिंग करून दिले आहे. प्रत्येक रूमला फोर सिलिंग केलेली आहे मित्रांनो, असं एकालाच नाही. बाल्कनी पण छान आहे. रस्ता पण इथूनच दिसतो, जवळ आहे, काही एवढा लांब नाही. तुम्ही आल्यावर तुम्हाला लोकेशन एकदम, म्हणजे कोणी नातेवाईक असेल तर त्यांना पण लोकेशनला यायला जायला प्रॉब्लेम नाही राहणार. टॉयलेट बाथरूम एकत्र केलेले आहे आपण, बघू शकता तुम्ही. हा आता आपण आलो आहे तो मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. मास्टर बेडरूम म्हणजे टॉयलेट बाथरूम अटॅच आहे इथे. रूमची साईज पण मोठी आहे, फोर सिलिंग करून दिलेली, व्हेंटिलेशनला आपल्याला खिडकी दिलेली. रूमची साईज मोठी केली आहे मेन म्हणजे. आणि याची प्राईस तर मी तुम्हाला सांगितलं आहे तीस लाख खरेदी सहित आहे, चावी सहित तुम्हाला भेटेल. याच्यात बी थोडंफार निगोशिएबल राहील. दिलेल्या नंबरवर कॉल करा. धन्यवाद.